सोलापूर महानगरपालिकेचे तत्कालीन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वाय. एच. पलोलू यांना पुन्हा महानगरपालिका सेवेत फेरनियुक्त देण्याकरता सोलापूरचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांना निवेदन सादर. सोलापूर महानगरपालिका तत्कालीन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पलोलू वाय. एच. हे कोरोना महामारी सुरू होण्यापूर्वीचे वैद्यकीय अधिकारी असून त्यांनी कोरोना काळात तिन्ही लाटेत काम करून ही त्यांच्या कार्यक्षेत्राबाहेरील चुकीचे व असंबंधित कारणानं त्यांच्यावर अन्यायकारक कारवाई झाली असून त्यांची सर्व चौकशी पूर्ण झाली असून ते निर्दोष आहे. सोलापूर शहर व जिल्ह्यातील आरोग्य विभागाचे उच्चतम अधिकारी यांचे अभिप्राय व अहवाल, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश निर्देश, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पोल्लोलू यांचे कामकाज नियमानुसार झाल्याचं प्राप्त झालंय. त्यामुळे त्यांना महानगरपालिका आरोग्य विभागमध्ये पुन्हा सेवेत सामावून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार वैद्यकीय सेलचे महाराष्ट्र राज्य प्रभारी प्राध्यापक राहुल बोळकोटे यांच्या वतीनं सोलापूरचे नूतन पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे साहेबांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी पालकमंत्र्यांनी याविषयी निश्चित चौकशी करून न्याय देण्यात येईल व सेवेत सामावून घेण्याचे आदेश देण्यात येईल असं आश्वासन दिलंय. यावेळी या शिष्टमंडळात सूर्यकांत शिवशरण, VD. Gaikwad, Baliram Edke, Pramod Bhawal उपस्थित होते.